एकूणच आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर अर्थातच सहकारी साखर कारखानदारी ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये रुजली, पण त्याचवेळी पवार साहेबांनी जो एक चिंता व्यक्त केली की आज पन्नास टक्के कारखाने हे खाजगी झालेले आहेत, ही देखील खरी गोष्ट आहे. कारण आमचे जे काही सहकारी साखर कारखाने आहेत यातल्या ज्या सहकारी साखर कारखान्यांनी वेळेनुरूप जे काही बदल करायचे होते, मग कोजेनमध्ये काही गेले, मग इथेनॉलमध्ये गेले, वेगवेगळ्या प्रकारच्या डिस्टिलरीजमध्ये गेले, हे सगळे जे उपपदार्थ आहेत या उपपदार्थांमध्ये जे सहकारी साखर कारखाने गेले ते या सगळ्या जागतिक स्पर्धेमध्ये टिकू शकले. पण ज्यांनी पारंपरिक केवळ साखरेवर त्या ठिकाणी आपलं अवलंबित्व ठेवलं त्यांना मात्र खूप अडचणी तयार तयार झाल्या. कारण आपल्याला माहिती आहे की साखरेच्या उद्योगामध्ये आता केवळ साखरेच्या भरोशावर कारखाना चालू शकत नाही, तो उपपदार्थांच्या आधारावरच चालू शकतो. कारण या ठिकाणी एफ आर पी ही आपण डिसाईड करतो आणि एफ आर पी प्रमाणे पेमेंट करावं लागतं. त्याच्यामुळे जो काही रॉ मटेरियल आहे त्या रॉ मटेरियलची जी काही किंमत आहे ती किंमत फिक्स झालेली असल्यामुळे जागतिक बाजारपेठेत अनेक वेळा अशी परिस्थिती होते की जो फिनिश माल आहे म्हणजे साखर आहे त्या साखरेचे दर हे रॉ मटेरियलच्या दरापेक्षा देखील कमी जातात आणि त्यातनं खूप अडचणी तयार होतात. आणि म्हणूनच केंद्र सरकारने देखील इथेनॉल पॉलिसीमध्ये सातत्याने बदल केलेला आहे, एम एस पी सारखी पॉलिसी इम्प्लिमेंट करून त्याच्यामध्ये बदल केलेला आहे, ज्यातनं आपली साखर कारखानदारी ही टिकली पाहिजे. पण हे करत असताना जसं अनेक सहकारी साखर कारखाने अतिशय प्रोफेशनली चालताना आपल्याला पाहायला मिळतात, तर अनेक ठिकाणी आपल्याला प्रोफेशनलिझमची कमतरता दिसते, खूप मोठ्या प्रमाणात खोगीर भरती झालेली दिसते आणि मग त्यातनं ज्या काही अडचणी तयार झालेल्या आहेत त्या अडचणी दिसतात. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारची भूमिका हीच आहे की हे शेतकऱ्यांचे कारखाने आहेत, हे सहकारी साखर कारखाने हे शेतकऱ्यांचे कारखाने आहेत, त्याच्यावरचं जे बोर्ड ऑफ डिरेक्टर आहे हे एक प्रकारे विश्वस्तांच्या भूमिकेमध्ये आहे आणि म्हणून हे शेतकऱ्यांचे कारखाने शेतकऱ्यांकडेच राहिले पाहिजेत या दृष्टीनं वेळोवेळी जी काही भूमिका घ्यायची गरज पडली ती राज्य सरकारने घेतली आहे. आम्ही आता एनसीडीसीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत असलेल्या कारखान्यांना त्या ठिकाणी मदत देखील केलेली आहे. भविष्यातही आपण तशा प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आपल्या सूतगिरण्या आहेत याही मोठ्या प्रमाणात अडचणीमध्ये आहेत. विशेषतः त्याची दोन कारणं आहेत. एक तर कापसाच्या भावातली जी व्होलेटिलिटी आहे तो एक त्यातला महत्वाचा मुद्दा आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की साधारणपणे विजेचे जे दर आहेत ते दर आम्हाला ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह ठेवत नाहीत अशा प्रकारचा एक नेहमी प्रश्न निर्माण होतो. त्या संदर्भात आपण काही सबसिडी देतो, पण अलीकडच्या काळात नवीन धोरण आम्ही आणलेलं आहे आणि सगळ्या सूतगिरण्या ज्या आहेत या आपल्याला सोलरवर कशा नेता येतील जेणेकरून हा जो एक त्यांना विजेच्या दरामुळे जी काही अडचण निर्माण होते ती अडचण दूर करण्याचं काम हे आपण त्या माध्यमातून करतो आणि या सूतगिरण्याही चांगल्या प्रकारे कशा चालतील अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. यासोबत काही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया उद्योगांना देखील आपण सहकारातनं मदत करतो की ज्या माध्यमातून ते प्रक्रिया उद्योग योग्य प्रकारे चालले पाहिजे असा आपला प्रयत्न आहे.